गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर स्नेहदीप पब्लिक इंग्लिश मीडियम स्कूलचा अनावरण सोहळा SK नगर, रेणुकानगर जवळ जुळे सोलापूर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर तथा सोलापूर शिवसेना समन्वयक दिलीप कोल्हे यांच्या हस्ते स्नेहदीप पब्लिक स्कूल या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, तेजस्विनी महिला उद्योग समूह संस्थापिका मंगलाताई कोल्हे, माजी नगरसेवक नागेश ताकमोगे, शिवलिंग कांबळे, SK नगर चेअरमन नागेश अण्णा म्हेत्रे, मराठा सेवा संघ विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, सेवानिवृत्त DYSP Suryakant Patil, दैनिक पुढारी व्यवस्थापक हेमंत चौधरी, अधीक्षक अभियंता नागपूर आदिनाथ भोसले, जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ GK Deshmukh, Bhajap शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, चेअरमन महाराष्ट्र राज्य बिल्डर असोसिएशन दत्ता मुळे, संस्थापक सनराईज पब्लिक स्कूल हनुमंत चव्हाण, संस्थापक ग्लोरी इंग्लिश मीडियम स्कूल गणेश बुरगुटे, सेवानिवृत्त ACP Arun Kadam, Chandrakant Pawar, Avinash Godse, Chetan Chaudhari, Purushottam Bobde, संस्थेचे संस्थापक स्नेहा व संदीप पाटील, संस्थेचे मार्गदर्शक उज्ज्वला व अशोक पाटील, संस्थेचे सल्लागार अनुपमा व सुभाष कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्याम पाटील, चेतन कदम, राहुल काटे, आनंद कदम, गिरीश सावंत, दीपक गायकवाड, प्रथमेश भोसले, पार्थ नवगिरे व संस्थेचे कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुचिता शिवशरण यांनी केले. शाळेचे प्रास्ताविक संस्थापक संदीप पाटील यांनी केले. कार्यक्रमासाठी अनमोल असे मार्गदर्शन दिलीप भाऊ कोल्हे यांनी केले. आभार प्रदर्शन प्रिया कौशिक यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.